संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणावर आहे, परंतु याहीपेक्षा मन हेलावून टाकणारी क्रूर बलात्काराची घटना नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील विटावे या गावात घडली. मात्र या भारतातील आणि महाराष्ट्रातील बिकाऊ मीडिया ही बातमी दाखविणार नाही, कारण पीडित दोनही मुली दलित आहेत. विटावे गावाचा सरपंच साईनाथ कोल्हे याने मागील 2 वर्षापासून गावातील दोन अल्पवयीन दलित 15-16 वर्षाच्या मुलींवर सतत बलात्कार केला. त्या मुलींना आईवडील नसून आजी आणि मामाला पैशाचा आमिष देऊन सतत 2 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्या दोनही अल्पवयीन मुलींवर या साईनाथ कोल्हेने अमानुष बलात्कार केला. क्रूरपणाची हद्द तर ही आहे की स्वतःचं सरपंच पद टिकून ठेवण्यासाठी त्याने या दोन मुलींपाशी गावातील 70% युवकांना सुद्धा बलात्कार करण्यासाठी पाठवलं. या सरपंचाची मुलगी मंत्रालयात नोकरीला असून ती आणि एक शेडके नावाचा पत्रकार, ज्याला अनेक आमदार खासदारांचा पाठिंबा आहे, जो महाराष्ट्रभर ॲट्रॉसिटी विरोधात कार्य करतो, हे दोघं जण मिळून या सरपंच साईनाथ कोल्हेला या गुन्ह्यातून वाचविण्याचे काटोकाट प्रयत्न करत आहेत. ही क्रूरपणाचा कळस गाठणारी बातमी मीडिया दाखविणार नाही, म्हणून आपणच आपली मीडिया. होईल तेवढ्या मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ शेअर करा आणि आपले सर्व सामाजिक कार्यकर्ते, संघटना, राजकीय नेते यांनी सुद्धा निकटीने या प्रकरणात लक्ष घाला. हा साईनाथ कोल्हे या गुन्ह्यातून वाचता कामा नये.